नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला म्हटलं की उन्हाळी पदार्थ बनवण्याची गडबड सुरू होते आणि त्याच्यातच खूप सारे पदार्थ बनवले जातात. तर आज मी उपवासाचे कुरकुरे बनवणार आहे आणि या कडक उन्हामध्ये हे कुरकुरे वाळवून घेतले ना की वर्षभर छान टिकतात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे सिक्रेट ट्रिक्स असलेले पदार्थ तुम्हाला पाहायला मिळतील. कुरकुरे बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला साबुदाणे छान पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि आता या साबुदाण्यांना आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. नेहमी खिचडी बनवतो तशाच पद्धतीने हे साबुदाणे भिजवून घ्यायचे आहेत. साबुदाणे छान भिजतील असे योग्य प्रमाणात पाणी घालून या साबुदाण्यांना रात्रभर भिजत घालायचे आहे. मी रात्री आठ वाजता हे साबुदाणे भिजत घालत आहे, म्हणजे उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत बारा तास तर होतीलच, शिवाय साबुदाणे छान भिजतील. रात्रभर साबुदाणे छान भिजलेले आहेत, अगदी मोकळे मोकळे झालेले आहेत. पाहू शकता किती छान साबुदाणा मॅश होतोय. हे साबुदाणे शिजवण्यासाठी एक मोठं पातेलं घ्यायचं आहे. आता या पातेल्यामध्ये ज्या पातेल्याने आपण साबुदाणे मोजून घेतलेले होते त्याच पातेल्याने तीन पातेली भरून पाणी घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि आता याच्यामध्ये दोन चमचे सैंधव मीठ घालूया. सैंधव मिठालाच उपवासाचे मीठही म्हटले जाते, त्यामुळे असे उपवासाचे पदार्थ जर तुम्ही बनवत असाल तर त्याच्यामध्ये सैंधव मीठच वापरा. पाण्याला उकळी येईपर्यंत शिजवलेले बटाटे किसून घेऊया. इथे बटाटेसुद्धा मी अर्धा किलोच घेतलेले आहेत. अर्धा किलो साबुदाणे अर्धा किलो बटाटे हे अगदी योग्य प्रमाण आहे. पाण्याला उकळीही आलेले आहे आणि आता लगेचच याच्यामध्ये साबुदाणे घालून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि आता साबुदाणे सारखे सतत हलवत राहायचं आहे, कारण साबुदाणे चिकट असल्यामुळे तळाला चिकटण्याची शक्यता असते. आता हे साबुदाणे ट्रान्सपरंट होईपर्यंत असेच वीस ते पंचवीस मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. खूप मस्त होतात हे कुरकुरे आणि बनवायलाही अगदी सोपे. असे छान छान उन्हाळी पदार्थ आपण बनवणार आहोत आणि तेही कोणाच्या मदतीशिवाय, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला छान छान आणि नवीन ट्रिक्स माहीत होतील. साबुदाणे ट्रान्सपरंट होत आलेले आहेत, म्हणजे छान शिजलेले आहेत. आता लगेचच याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घालूया. हिरवी मिरचीची पेस्ट साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची पूडही वापरू शकता.
हिरवी मिरचीची पेस्ट व्यवस्थित एकदा मिक्स करून झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये किसलेले बटाटे घालूया. आता बटाटे आधीच शिजल्यामुळे बटाटे घातल्यानंतर जास्त वेळ शिजवायची गरज नाही. साबुदाण्यामध्ये बटाट्याचा किस व्यवस्थित मिक्स करून घेईपर्यंत अगदी दोन मिनिटच मिश्रण गॅसवरती आपण ठेवणार आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. साबुदाणा बटाट्याचं मिश्रण थोडं थंडच करून घ्यायचं आहे आणि आता एका प्लास्टिकमध्ये हे मिश्रण भरून घेऊया. तुमच्याकडे कोणतेही मोठे प्लास्टिक असतील, दुधाचे प्लास्टिक किंवा इतर कशाचे प्लास्टिक असो, तर त्याच्यामध्ये हे मिश्रण असं भरलं ना आणि त्याला वरती आपण पॅक करून घ्यायचं आणि एक त्याचा कोपरा कापून घेतला ना की याचे कुरकुरे स्ट्रिप्स पाडायला खूप सोपे जाते. आता या प्लास्टिकमध्ये कुरकुरेचं मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि आता याला मी वरून एक रबर लावून पॅक करत आहे. आता काय करायचं, एक कोपरा कात्रीने कापून घ्यायचा, म्हणजे हे स्ट्रिप्स घालायलाही सोपे आणि हातालाही भाजत नाही. पाहिलं किती सोपी पद्धत आहे आणि अगदी पटापट होऊन जातात, फार वेळही लागत नाही. हे कुरकुरे किंवा उन्हाळ्याचे पदार्थ नेहमी प्लास्टिकवर घालायचे, कारण प्लास्टिकवर घातले की छान सुकतात पण आणि पलटवायला सुद्धा मदत होते. अशा पद्धतीने सर्व कुरकुरे स्ट्रिप्स घालून घ्यायच्या आहेत. आता उपवासाला सुद्धा कुरकुरे खायला मिळणार आहेत, तर असेच कुरकुरे तुम्ही बनवून खावा. अर्धा किलोचे कुरकुरे एक खॉट भरून झालेले आहेत आणि अशा पद्धतीने मी खॉटवरती सुकायला टाकलेले आहेत आणि आता यांना दोन तास सुकल्यानंतर थोडे पलटवून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाजूंनी छान सुकतील. कडक ऊन असेल ना तर हे कुरकुरे दोन दिवसात छान वाळतात. हे पहा, दोन तासानंतर कुरकुरे छान सुकलेले आहेत आणि आता ते पलटवले तर सहजपणे पलटत आहेत. तर असे सर्व कुरकुरे एकदा पलटून घेऊया, म्हणजे लवकरच ते सुकतील. पहा, दोन दिवसानंतर कुरकुरे छान सुकलेले आहेत. आता यांना लगेचच आपण तळून पाहूया. तेलही गरम झालेले आहे आणि आता थोडेसे कुरकुरे यामध्ये घालूया. पहा, लगेचच किती छान फुललेले आहेत, अगदी दुप्पट तिप्पट त्याचा आकार झालेला आहे. तेल नितळून कुरकुरे काढून घेऊयात. पहा, कुरकुरे किती छान झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा आता उपवासासाठी असे कुरकुरे बनवून खावा. खूपच कुरकुरीत आणि मस्तच असे कुरकुरे शेंगदाण्यासोबत खाल्ले ना तर खूप मजा येते. आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईलच किती कुरकुरीत आणि किती छान झालेले आहेत. या कुरकुऱ्यांमध्ये शिजवलेला बटाटा घातल्यामुळे या कुरकुऱ्यांची टेस्ट जबरदस्त झालेली आहे. याआधीही आपण उपवासाच्या साबुदाणे बटाटा पळी पापड्याही बघितलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि खमंग रेसिपीसोबत. Thank you.